नमस्कार, सारंग रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ना दिवाळीच्यासाठी आता सगळीकडे फराळ चालू आहे, तर आता सगळ्यांच्याकडे गोड असं असतं, पण ज्यांना तिखट आवडतं त्यांच्यासाठी आज आपण पदार्थ बघणार आहे. तर आज आपण खास तिखट पदार्थ म्हणजे लाटीवडी कसा करायचा तो बघणार आहे. खूप छान असती, झणझणीत लागती आणि खायला पण खूप मजेशीर असते. तर आपण त्या लाटीवडीसाठी काय काय साहित्य लागते ते पहिल्यांदा बघूया. आता इथं मी 2 मोठे चमचे तीळ घेतलेले. जर तुम्ही वाटीचं मेजरमेंट घेणार असाल तर अर्धी वाटी मी तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी कारळे घेतलेले आहेत आणि एक वाटी फुलभरून मी सुकं खोबरं घेतलेले, खिसून घेतलेले. परत कोथिंबीर घेतलेली आहे मी, परत एक मोठा चमचा जिरं घेतलेले आहेत, एक 20-25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी काळा मसाला घेतला आहे. तुम्ही जर काळा मसाला वापरणार नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल. आणि आपलं घरचं लाल तिखट तुम्ही कुठलंही वापरा, तुमच्या घरगुती जे वापरत असाल ते वापरलं तरी चालेल. आता काय असतं, आपण जे घरचं आपलं लाल तिखट असतं त्यात बराचसा गरम मसाला असतो, तेव्हा मी गरम मसाला घेतलेला नाही आहे, त्याच्याऐवजी मी काळा मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल काळा मसाला तर तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल. हिंग घेतलेले आणि मीठ. हे आपण जे साहित्य घेतले ते सारणासाठी घेतलेले. तर आपल्याला जे लाटीवडीसाठी जे वरचं जे कोटिंग करायचं त्यासाठी आपण इथं 3 वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी ह्या वाटीचं मेजरमेंट ठेवलेलं आहे. ओवा घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि तांबडं तिखट पूड घेतलेली आहे मी. जर तुम्ही तुमचं कांदा लसूण मिक्सर जरी तिखट असलं तरी चालेल, तुम्ही ते वापरलं तरी चालेल. आणि मीठ दोन्हीलाही कॉमन चवीनुसार आपल्याला लागेल तसं. आणि आपण तेल पण घेणार आहे, तेल आपण थोडंसं मळताना घेणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा काय करायचं आहे, तीळ आणि कारळे आणि खोबरं हे सगळे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर आपण आता काय करूया, तीळ पहिल्यांदा भाजून घेऊया. दिवाळीत तिखट पदार्थ खायला खूप छान लागतात, त्यामुळे तुम्ही नक्की आवर्जून करा. खूप छान आणि सोपी पद्धत आहे करायला, काही अवघड नाहीये. जे नवशिके आहेत त्यांनी पण केली तरी होते, जमल ती. तर आता आपण काय करायचं, तीळ पहिल्यांदा व्यवस्थित भाजून घ्यायचे, खरपूस तीळ भाजून घ्यायचे. तडतडले की आपण ते काढून घ्यायचे. तर आपल्या आता तीळ भाजून झालेले आहेत, आपण आता कारळ्या भाजून घेणार आहोत. कारळ्या आणि तीळ मी समान मापाने घेतलेले आहेत. कारळे पण आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे. एखादं आपलं कारळं पण तडतडले चांगलं, तर आपण ते आता काढून घेऊया. आता आपण जिरं पण थोडंसं भाजून घ्यायचंय नॉर्मली, कारण का काय करायचं आपल्याला हे सगळं मिक्सरला बारीक करायचंय, त्यामुळे आपले भाजलं ना की ते व्यवस्थित बारीक होतं.
आता आपले जिरं पण भाजलेलं आहे. आता आपण जिरं पण सगळं भाजून त्यात ॲड करून ठेवलेलं आहे. तर आता आपण काय करायचं, खोबरं मीडियम फ्लेमवरती चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आपल्याला. तर आपलं खोबरं पण बघा मी असं चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण ते पूर्ण थंड होऊन द्यायचं खोबरं. तर आता आपण काय करायचं आहे, हे पण आपलं तीळ आणि करळे थंड झाले की आपण ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरला वाटताना आपण त्यात लसूण फक्त घालायचं आहे आणि हे चारी आपण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता आपण पहिल्यांदा थंड होऊ दे सगळं, मग आपण ते मिक्सरला फिरूया. तर आता आपलं खोबरं थंड होतंय, आपलं कारळे तीळ आणि जिरे पण थंड झाले, त्यात आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात ते टाकायचे आणि त्यातच आपण लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. मी 20-25 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुमचं जशी क्वांटिटी असेल त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करा. आता आपण हे मिक्सरला ना बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला ते सारणामध्ये ते ॲड करायचे. तुम्ही खोबरं पण मिक्सरला काढलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण मी आता काय करणार, खोबरं सुकलं ना की ते हातानेच व्यवस्थित चुरून घेणार. तर आता आपण ते मिक्सरला वाटून घेऊया. आता आपण बघा हे मिक्सरला चांगलं बारीक असं वाटून घेतलेलं आहे बघा व्यवस्थित. आता आपण काय करायचं आहे, आपल्याला खोबरं पण आहे ना त्या हाताने सगळं स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही खोबरं पण जरी ह्यात वाटलं तरी चालेल, पण ते फारच बारीक होईल. आपल्याला एवढं बारीक नको, आपल्याला थोडंसं ते दाताखाली पण यायला पाहिजे. तर आपण पूर्ण हाताला असं खोबरं व्यवस्थित चुरगळून घ्यायचं. खोबरं भाजलं की ते व्यवस्थित बारीक होतं, त्याला कशी मिक्सरला काढायची गरज पडत नाही. आता आपण खोबरं सगळं बारीक करून घेतलेलं आहे, त्यातच आपण हे वाटण घालूया. आता आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यात मीठ, मसाले आणि बाकीच्या गोष्टी घालायच्या आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, कोथिंबीर घालूया पहिली. आपण ह्यात लाल तिखट घालणार आहे, तर तुमच्याकडं कोणतं लाल तिखट तुम्ही खात असाल ते घातलं तरी चालेल. जसं तुमच्यात तिखट घालणार आहे त्या पद्धतीने तुम्ही खातात तुमच्या घरात तिखट, त्या पद्धतीने तुम्ही त्यात तिखट ॲड करा. तर आता मी ह्यात 1-2 मोठे चमचे आमचं घरगुती तिखटला घालणार आहे. आता मी हा काळा मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तुम्ही गरम मसाला वापरा. गरम मसाला जरी नसेल तर तुम्ही कुठलाही तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल, गोडा मसाला आहे ते तो वापरला तरी चालेल. तर आता माझ्याकडे काळा मसाला होता तर मी काळा मसाला वापरणार आहे. काळा मसाल्यातलं पण हे लाटीवडी खूप छान लागते, तो पण मी 2 चमचे घेतलेला आहे. हिंग, आणि मीठ चवीनुसार. तर आपल्याला सारणालाच मीठ लागणार, जेवढं लागणार आहे तेवढंच आपण मीठ घालणार आहे. कोटिंगला आपण नंतर मीठ घालणार आहे. तर आपण सारणाला जसं लागेल त्या पद्धतीने मीठ घालून घ्या. वाटलंच तुम्ही थोडंसं मीठ टाकून घ्या, सारण खाऊन बघा, तुम्हाला जर कमी वाटलं तर तुम्ही त्यात मीठ ॲड करा, पण एकदम घालू नका, नाहीतर काय होईल सारण आपलं खारट होईल. कारण का आपण तिखट हे करतो त्यात मीठ असतंच. तर आपण हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. एकजीव केल्यानंतर आपल्याला तेल टाकायचं थोडंसं. याच्यात तेल टाकतो, कच्चं तेल टाकलं तरी चालेल, 1-2 चमचे आपण तेल टाकणार आहे. आता आपण तेल टाकल्यानंतर आपण हे चांगलं व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. तर आता आपलं सारण तयार आहे. तर आता आपण कोटिंगचं जे कणिक लागणार आहे ना, ते ती आता कशी मळायची ती मी तुम्हाला दाखवतो. तर आता आपण सारण बाजूला ठेवून देऊया. आता आपलं सारण एका बाजूला तयार आहे करून आपण ठेवलेलं आहे. तर आता आपण कोटिंगसाठी जे कणिक लागणार आहे ती कशी मळायची ती सांगतो. तर आता मी इथं 3 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. आपलं नॉर्मल जे घरी बेसन असतं ते वापरलं तरी चालेल. आणि त्यात 1 वाटी मी गव्हाचं पीठ घालणार आहे. आता गव्हाचं पीठ घातल्यानं थोडीशी ती मऊ होती म्हणून मी गव्हाचं पीठ घालणार आहे. पण तुम्हाला जर अगदीच कडक पाहिजे असेल तर तुम्ही फक्त बेसन वापरलं तरी चालेल. आता मी 1 वाटी गव्हाचं पीठ घालणार आहे, त्यात ते सगळं मिक्स करून घेणार आहे. आणि एका बाजूला काय करायचं आहे, आपण एक थोडंसं कडकडीत मोहन म्हणजे एक 2 ते 3 चमचे तेल आहे ना, ते कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि ते आपण त्यात टाकायचं आहे. तर आता मी काय करणार आहे, एका साईडला मी तेल तापत ठेवतो आणि ते नंतर आपण त्यात मोहन म्हणून ॲड करूया. त्यात आपण पीठ एकत्र केले, त्यात आपण ओवा घालणार आहे. ओवा घातल्याने कोटिंगला एक चांगली टेस्ट येते. ओवा घालताना हातात सगळं असं कुस्करायचा आणि मग टाकायचा, म्हणजे त्याचा वास चांगला येतो. हळद एक अर्धा चमचा कलरसाठी. आता मी इथं तांबडं तिखट वापरलं आहे. कसं माझ्याकडे ही कोल्हापुरी मिरचीचं तांबडं तिखट आहे तर ते मी वापरले. ते मी अर्धा चमचाच घालणार आहे, का तर कोल्हापुरी मिरची खूप तिखट असते म्हणून ते अर्धा चमचा. कारण ऑलरेडी आपलं सगळं सारण ऑलरेडी तिखट आहे, त्यामुळे यात मी थोडंसं तिखट कमी घातलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ आपल्याला टाकायचं आहे, थोडंसं मीठ. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. आणि आपल्याला हे घट्टसर असं पीठ मळायचं आहे. आणि पीठ मळायच्या आधी आपल्याला आणि थंड पाण्यातच पीठ मळायचं, असं काही नाही की गरम पाण्यात मळा. हे असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्या तेलाचं मोहन टाकणार आहे.
हा काय मी चांगलं कडकडीत असं मोहन घेतलं गरम करून, ते आपल्याला त्या ह्याच्यावर टाकून द्यायचं. 1-2 मिनटं त्यात हात घालायचा नाही, नाही तर आपला हात भाजेल. आपल्याला ते चमच्यानंच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, आता ते हाताने चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपण त्याची घट्ट अशी कणिक मळून घेऊ. आपल्या एवढ्या सारणाला मी जे पीठ घेतलेलं ना ते बरोबर तेवढं पुरतं, पण जसं तुमचं सारण जास्त असेल त्याबद्दल तुम्हाला पीठ फक्त कमी जास्त करायला लागेल. आता आपण त्यात पीठ मळून घेऊया. एक आपल्या आता घट्ट अशी कणिक मळून झालेली आहे, तर ती चांगली तेल लावून आपल्याला अशी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. आता आपलं सारण पण तयार आहे, कोटिंग पण तयार आहे. तर आता आपण काय करायचं आहे, लाटीवडी लाटायला घेऊया आपण. आता आपण लाटीवडी लाटून घ्यायची. आता मी 4 गोळे केलेले आहेत पिठाचे. पहिला गोळा आपण घेऊन आपण व्यवस्थित तो मळून घ्यायचा आहे, पूर्ण हातावर चांगला स्मूथ असा करून घ्यायचा आहे तो. तेलावरती लाटायची म्हणजे काय होतं, चिटकत नाही ती आणि आपल्याला पीठ वापरायची पण गरज पडत नाही. तुम्ही पीठ जर घट्ट मळलं ना तर आपली ही जी वडी आहे ना ती व्यवस्थित होते आणि कडक पण राहते, ती मऊ होत नाही. काही काहींना वाटतं की गव्हाचं पीठ घातलं की आपली वडी मऊ होईल म्हणून, पण तसं काही होत नाही. तुम्ही पीठ फक्त मळताना घट्ट मळा. आता आपली पोळी एक लाटून झालेली, तर आपण काय करायचं आहे, त्यात सारण भरायचं आहे. मी जास्त जाड पण नाही आणि पातळ पण केलेली नाही पोळी. तर आपण त्या सारण भरून घ्या. सारण आपल्याला असं जास्त भरायचं आहे, असं कमी भरायचं नाही सारण, म्हणजे ती खायला पण चांगली लागते. आणि आपण सारण टाकताना थोडीशी साईडला जागा सोडायची, म्हणजे काय होतं, आपला रोल जेव्हा आपण करतो तेव्हाच तो व्यवस्थित पॅक होतो, नाही तर काय होतं सारण आपलं बाहेर येण्याची शक्यता असते. चांगलं व्यवस्थित असं सगळीकडे सारण आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आता आपलं सारण पण बघा असं भरून घ्यायचं व्यवस्थित, आपलं काटोकाट भरून घ्यायचं नाही, नाहीतर काय होतं आपलं सारण बाहेर येण्याची शक्यता असते. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याचा घट्ट असा रोल करून घ्यायचा आहे, पूर्ण घट्ट रोल करून घ्यायचा आहे, असं दाबत दाबत घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपण जेव्हा वडी कट करतो तेव्हा सारण आपलं बाहेर येत नाही. आता आपण काय करायचं आहे, हा रोल कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही काय करणार, साईडचं जे आहेत कडा त्या बाजूला काढणार आहे. मग तिथं आपण सारण नव्हतं आपलं तिथं, तर आपण काय करायचं आहे, ह्या जशा आपल्याला वड्या पाहिजेत त्या पद्धतीने आपण त्या कट करून घ्यायचं आहे. तर मला छोट्या छोट्याच आवडतात.
आता आपण हे बघा, तुम्हाला एक वडी दाखवतो मी. हे बघा, सारण आपलं व्यवस्थित आहे आणि कट केली तरी आपलं सारण बाहेर आलेलं नाही. आता आपण ह्या वड्या आहेत ना, ह्या सगळ्या आपण अशा पहिल्यांदा सगळ्या करून घेऊया. मग आपण ह्या उकडायच्या आहेत. आपण चाळणीत व्यवस्थित ठेवून चांगल्या उकडून घेणार आहे आणि मग आपण त्या मीडियम फ्लेमवरती डीप फ्राय करायचे, म्हणजे तळून घ्यायचे आपल्या कुरकुरीत. तर आता आपलं पाणी पण गरम करत ठेवलेलं आहे. आता आपल्याला वडी वाफवून घ्यायची. तर मी चाळणीत सगळ्या वड्या व्यवस्थित कट करून चाळणीला तेल लावून त्यात आपण त्या वड्या घेऊन एक 10 ते 15 मिनटं वाफलून घेणार आहे. आपण वडी वाफलून घेतल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा वडी तळतो तेव्हा ते सारण आहे ना ते बाहेर येत नाही. म्हणून तुम्ही शक्यतो वडी वाफलून घ्या आणि मग तळा. डायरेक्ट तळली तर काय होतं, आपलं सारण जे आहे ना ते बाहेर येण्याची शक्यता असते आणि सगळं ते तेलात सारण उतरतं. म्हणून तुम्ही शक्यतो वाफलून मगच ती थंड झाल्यानंतर वडी चांगली तळून घ्या. आता आपण काय करूया, एक 10 ते 15 मिनटं वडी चांगली वाफलून घेऊया. आता आपली वडी पण बघा चांगली लाटी वडी मी चांगली वाफलून घेतलेली आहे आणि ती थंड करून घेतलेली आहे. एका साईडला मी तेल पण तापत ठेवलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघितलं तर आता बघा वडी चांगली आपली छान अशी वाफलेली आहे आणि आपलं आता जेव्हा आपण तळू ना तेव्हा हे सारण बाहेर येणार नाही. तर आपण काय करायचं आहे, तेल आपलं चांगलं तापून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळायची, नाही तर काय होतं हाय फ्लेमवरती ती बाहेरनं करपली जाते आणि आतनं कच्ची तशीच राहते. तर आपल्याला तशी करायची नाही, मीडियम फ्लेमवरती आपल्याला वडी तळून घ्यायची. तर आता आपण पहिल्यांदा तेल तापून घेऊया व्यवस्थित. तर आता आपलं तेल पण चांगलं तापलेलं आहे आणि मी गॅस मीडियम केलेला आहे. तर आता आपण एक एक वडी सोडून ती चांगली तळून घ्यायची. चार चार पाच पाच वड्या असे टाकून आपल्याला मीडियम फ्लेमवरती चांगल्या खरपूस गोल्डन ब्राऊन अशा तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता आपलं सारण तुम्ही वडी बघताय, सारण आपलं अजिबात बाहेर आलेलं नाही आहे आणि वडी व्यवस्थित सगळीकडनं आपली तळली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही उकडून घ्या. उकडून केल्यामुळे काय होतं, आपलं सारण आतल्या आतच तसंच राहतं. आणि आपल्या मीडियम फ्लेमवरती चांगली गोल्डन ब्राऊन अशी तळून घ्यायची वडी. आणि ही वडी 10 दिवस तरी व्यवस्थित चांगली टिकते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान आहे. आणि जे तिखट खाणार आहेत ना त्यांच्यासाठी तर हे खूपच आवडीचा पदार्थ आहे. बघा, अशी गोल्डन ब्राऊन आपल्याला व्यवस्थित सगळ्या बाजूने अशी खरपूस अशी तळून घ्यायची, म्हणजे जास्त दिवस टिकते. आता आपण ही टिश्यू पेपरवरती काढून घेऊया, म्हणजे जे जास्तचं तेल आहे ते निघून जाईल. तर आपण आता ह्या बाकीच्या सगळ्या वड्या अशा तळून घेऊया, मग आपण त्या सर्व करूया खाण्यासाठी. तर आता आपण दिवाळीसाठी खास अशी झणझणीत लाटीवडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी पद्धत आहे. मी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने तुम्ही फॉलो करून थोड्या प्रमाणात आधी करून बघा. जर तुम्हाला जास्त करायचे असेल तुम्ही प्रमाण वाढवून नक्की ट्राय करून बघा. यावर्षी या दिवाळीला ही झणझणीत अशी लाटीवडी तुमच्या घरी नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा ती कशी झालेली. जर तुम्हाला माझी ही लाटीवडीची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी माझ्या चॅनलला व्हिजिट केले पण अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि माझ्या ह्या रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या ग्रुप्समध्ये, नातेवाईक, मित्र यांच्याकडे शेअर करा. तुम्हाला जर ही लाटीवडीची रेसिपी आवडली असेल तर यावर्षी तुम्ही ह्या दिवाळीला नक्की ट्राय करा आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण असंच पुन्हा नवीन रेसिपी बघत राहू. धन्यवाद.